स्वराज्य संस्थेतर्फे अठरा आणि एकोणीस ऑक्टोबर रोजी दिवाळीची गोष्ट हा दोन दिवसीय उपक्रम मोठ्या उत्साहात आणि आनंदात पार पडला.
या उपक्रमाचा मुख्य उद्देश मुलांना दिवाळीचा खरा अर्थ समजावून देणं, तिचं सौंदर्य अनुभवायला देणं आणि सणाचा सोहळा पर्यावरणपूरक पद्धतीनं साजरा करण्याचं महत्त्व सांगणं हा होता. या दोन दिवसात मुलांना दिवाळीतील दिवसांचं महत्त्व, जसं की धनत्रयोदशी, नरक चतुर्दशी, लक्ष्मीपूजन, पाडवा आणि भाऊबीज सखोल आणि सोप्या पद्धतीनं समजावून सांगितलं गेलं. उपक्रमादरम्यानच्या संवाद, आनंद आणि एकत्रित अनुभवांमुळं मुलांच्या मनात दिवाळीचा खरा आनंद, एकोपा आणि संस्कृतीची ऊब पसरली. दिवे, रंग, गोडधोड, हसू, प्रेम, ममता आणि निसर्ग संवर्धन हे सगळं दिवाळीची गोष्ट या उपक्रमातून त्यांना प्रत्यक्ष अनुभवायला मिळालं. यामुळं मुलांमध्ये फक्त परंपरा जाणून घेण्याचीच नव्हे, तर एकमेकांशी सामंजस्य, सर्जनशील विचार आणि सहकार्य भाव या मानवी मूल्यांची बीजही रुजली. या उपक्रमात सहभागी झालेल्या सदस्यांची नावं याप्रमाणे: स्वराली सुधा रवींद्र भोसले, मयुरेश गवळी, ओंकार खासनीस, चेतन नगरकर, शुभम गुत्ते, दीपा नारायणकर, दीपा स्वामी, चैतन्य शेटे, आयुष शेटे, शीतल हांडे, साक्षी हौदे, श्रेयस राऊत, अभिषेक करजगीकर, अर्णव कुलकर्णी, व्यंकटेश इटेकर, महेश बंदाई, रसिका शिंदे, प्रथमेश ओहोळ.